पहिल्या श्रावण सोमवारी ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिरात भक्तांची पहाटेपासूनच मोठी गर्दी दिसून आली.
पहिल्या श्रावण सोमवारी सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिरात भक्तांची पहाटेपासूनच मोठी गर्दी झाली. श्रावण सोमवारी विशेष पूजा आणि अभिषेकासाठी भक्तांनी मंदिरात मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली. मंदिरातील पुजाऱ्यांनी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं, ज्यात विशेष पूजा, रुद्राभिषेकाचा समावेश होता. मंदिर परिसर आकर्षक रोषणाईनं सजवण्यात आलं होतं. श्री सिद्धेश्वर महाराजांच्या समाधीस्थळाला आकर्षक फुलांची सजावट लक्षवेधी ठरली. ग्रामदैवतांच्या घोषणांनी परिसरात आध्यात्मिक वातावरण निर्माण झालं होतं. अनेक भक्त आपल्या कुटुंबांसोबत पहाटेच पायी चालत मंदिरात पूजेसाठी हजेरी लावली. पहाटेपासूनच भाविकांची दर्शनासाठी गर्दी दिसून आली. मंदिर परिसरात रांगा लागल्याचं चित्र दिसून आलं. दरम्यान या निमित्तानं मंदिर भक्तांच्या गर्दीनं फुलून गेलं होतं. प्रशासनानं गर्दी नियंत्रित करण्यासाठी विशेष सुरक्षा व्यवस्थेचा बंदोबस्त केला होता. तसंच भक्तांच्या सोयीसाठी व्यवस्था करण्यात आली होती.